Hi friend, welcome back to my channel. Guys, आज आपण ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. ढोकळा कसा करायचा, एकदम इझी पद्धत आहे. हे आहे साहित्य. साहित्य बघून घेऊया आपण. एक वाटी बेसन पीठ आहे, साखर आहे, मोहरी, रवा, मीठ, हळद, इनो पावडर, कोथिंबीर आहे, मिरची आहे, तेल आणि पाणी. हे बघा, हे सर्व साहित्य आहे. एकदम इझी रेसिपी आहे. चला आपण आता स्टार्ट करूया. कुकरमध्ये करूया आपण रेसिपी. हा कुकरचा डबा घेतला आहे मी. त्याच्यामध्ये मग अशी जे एक वाटी बेसन घेतलं होतं ते टाकलं आहे. ते मस्त चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये ते ढेकळे उडणार नाहीत. पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं. एकदम मऊसर पीठ मिक्स करून घ्यायचं. हे लागल तसं ॲड करत राहायचं त्याच्यामध्ये पाणी आणि मस्त मिक्स करायचे. हे बघा, असं मिक्स करायचं आहे. थोडे पण लम्स उरणार नाही याची काळजी घ्यायची. मग थोडं थोडं मिक्स करून घेऊ पाणी. आणि बघा, आता हे मस्त फाईन मिक्स झालेलं आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे साखर टाकूयात, रवा टाकूया 1-1.5 चमचा, 1 किंवा 1.5 चमचा टाका. मीठ आपण चवीनुसार, हळद टाकूया. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता नाही. कलरसाठी एकदम मस्त त्याचा कलर दिसतो, येलोइश. बघा, आता कुकर गरम करत ठेवला आहे मी. त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. ते कुकर काळं होणे म्हणून लिंबू टाकले मी त्यात. आता हे बघा, तयार झालेलं मिक्सर बघूया आपण. आणि इकडं कुकरच्या टोपणाची शिट्टी काढून घ्यायची. शिट्टी काढून आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे. एक चमचा इनो आहे ना, ते ह्या मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं आहे आपण ते त्याच्यामध्ये. आणि हा इनो ॲक्टिवेट करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी टाकूया. बघा, तो ॲक्टिवेट झाला आहे. आणि पटकन मिक्स करून घ्यायचं, पटपट पटपट पट, मग ते एकदम फ्लफी बनतं. बघा कसं झालं आहे ते मिक्सर, मस्त झालं ते एकदम. आता थोडंसं पाणी कमी वाटलं त्यामुळे मी ॲड करते पाणी थोडं. आणि बघा, आता छान झालं ते. आता आमच्या मुद्राला खूप आवडतो ढोकळा, टोमॅटो केचपसोबत खाते ती. बघा आता हे कुकरमध्ये ठेवून देऊया आपण. 10 मिनटं ठेवायचे. 10 मिनटं ठेवला की ढोकळा मस्त होतो, जाळीदार बनतो एकदम. तर बघा 10 मिनटं झालेले आहेत. तर बघून घेऊया झाला आहे का नाही. चाकूने चेक करायचा आपण तो झाला आहे का नाही. ढोकळ्यामध्ये बुडवून बघायचा, तो जर चाकूला चिटकला तर झाला नाही म्हणायचा, अजून 2-3 मिनटं ठेवायचा. जर झाला असेल तर तो चाकूला चिटकत नाही. बघा चेक करूया आपण, झालेला आहे ढोकळा. आपण हे थंड करायला ठेवूया, तोपर्यंत आपण इथं फ्राय करायला ठेवूया. तेल गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतड करते म्हणजे तेल गरम झालं आहे. मिरची टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आपण. मिरचीला एक मिनिट फ्राय करायचं आपण, म्हणजे जरा थोडासा तिखटपणा उतरतो. बघा मिरची फ्राय होते. ह्याच्यामध्ये आपण 1 कप पाणी ओतायचं आहे. 1 कप बास होतं एवढा, 1 कप पाणी ओतूया. पाणी ओतले की आपण 2 मिनटं उकळू द्यायचं पाणी. पाणी उकळतं, ह्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आणि उकळू द्यायचं आपण. तोपर्यंत आपला थंड झाला का बघूया ढोकळा. थंड होते तोपर्यंत हे मिक्स होऊन 2 मिनटं उकळते. उकळू द्यायचा आपला ढोकळा आता थंड झाला असेल, तो कट करून घ्यायचा. बघा आपला ढोकळा थंड झाला, आता कट करून घेऊया. तुम्हाला जो आकार आवडतो तुम्ही त्याच्यामध्ये कट करून घेऊ शकता. मी चौकोनीच कट करते. किती जाळीदार झाला आहे ढोकळा, एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी कट करताना सुद्धा फील होते. मी चौकोनमध्ये कापते बघा. कट करून झालेला आहे. मग असे जे आपण फोडणीचं तयार केलं होतं त्याच्यावर टाकून घ्यायचं.
कोणी कोणी फक्त तेलाचीच फोडणी देतं, त्याच्यामध्ये पाणी नाही टाकत, फक्त मिरची मोहरी एवढंच टाकतं आणि ते तेल ह्याच्यावर होतं. पण मी थोडंसं पाणी आणि साखर टाकते, त्यामुळे एकदम छान लागतो ढोकळा. हे बघा मस्त कसा गरमागरम फोडणीचं आहे ते, मस्त मिरची कशा बघा भारी दिसत आहेत. डेकोरेशनसाठी ह्याच्यावर तुम्ही कोथिंबीर, खोबऱ्याचा खीस टाकू शकता. मी फक्त कोथिंबीर टाकलेली आहे डेकोरेशनसाठी, थोडीशी टाकून घ्यायची. बघा किती मस्त दिसतोय, घरगुती केलेला ढोकळा आहे हा, किती मस्त आहे बघा. एकदम कुकरमध्ये एकदम इझी रेसिपी आहे. तुम्हाला मी दाखवते याचा स्पॉन्जीनेस, जाळीदारपणा बघा किती मस्त झाला आहे ढोकळा. बघा किती स्पॉन्जी आहे. आमच्या मुद्राला खूप आवडला ढोकळा, तिनं टोमॅटो केचपसाठी एकदम आनंद घेऊन खाल्ला. बघा कशी करते, आणखी दे आणखी दे म्हणती. Guys thank you for support, असाच सपोर्ट करत राहा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.